नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक जिल्ह्यातील मोठे उद्योजक, व्यापारी आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी मनोहर गार्डन येथे संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्याला राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत हे उपस्थित होते. शिक्षण, कामगार, क्रीडा, आध्यात्मिक, बांधकाम, वकील, मंगल कार्यालय यांच्यासह 56 विविध संस्था, 13 क्रीडा संस्था आणि 8 धार्मिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. यावेळी विविध क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी विविध विषयांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला. या मेळाव्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विशेषतः नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या विजयासाठी आपण कामाला लागावे, अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त करण्यात आली.
की नाशिक हे आपण गोल्डन ट्रायंगल म्हणून म्हटलं जातं, पुणा, मुंबई आणि त्या पाठोपाठ नाशिक. पण साहेब, नाशिककरांना खंत आहे की पुणा आणि मुंबईची जी डेव्हलपमेंट झाली त्या कंपॅरिझननी नाशिक हे कुठेतरी मागे पडलंय आणि आम्ही सर्वजण आपल्याकडे मोठ्या अपेक्षेने बघतोय. खरं तर नाशिकचा विकासामध्ये या सर्वांचा महत्वाचा वाटा आहे आणि म्हणून आज त्यांच्या काही सूचना घेण्यासाठी आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी आली आहे. आपल्याला माहिती आहे की नाशिक हे अत्यंत मोठं, एक अत्यंत महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. याही पलीकडे या नाशिकची मंत्रभूमी ते तंत्रभूमी होणारी वाटचाल तुम्ही आम्ही बघितली. परंतु आम्हाला जे अपेक्षित आहे साहेब, नाशिकची डेव्हलपमेंट ती आम्ही तुमच्याकडनं बघतोय आणि म्हणूनच आपल्यावर भरोसा ठेवून आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आलो. आज हे इथं बसलेले नाशिकचे सगळे हुज आहे ज्यांच्या माध्यमातून या शहराची खऱ्या अर्थानं विकास झाला आहे आणि ही मंडळी जी या शहराच्या विकासाला बांधील आहे अशी मंडळी आपल्या समोर आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा आपल्याही सर्वांचं स्वागत करतो. अत्यंत कमी वेळात आपण उपस्थित राहिला. साहेब, यातील काही मंडळींना आपल्याशी हितगुज करायची आहे.
दीदी मोदी साहेबांनी केली, ड्रोन दीदी केली, आज ही किती योजना केल्या महिलांसाठी सुरुवातीपासून. त्यामुळे आज महिलांसाठी जे आपलं नवीन संसद भवन बांधलं, त्याने पहिला कुठला निर्णय घेतला असेल? संसद भवन नवीन बांधलं, त्याच्यात पहिला निर्णय घेतला महिलांना आरक्षण देण्याचा मोदी साहेबांनी. नारी शक्ती वंदन. आता पुढच्या वेळेस तिथले लोक कमी होतील, महिला इकडे येतील. एक दुसऱ्याशी साधतोय, सूचना आहेत त्या आपण ऐकून घेतोय आणि खऱ्या अर्थाने ही जी बैठक आहे एका सभागृहात असली तरी सुद्धा इतर सगळ्या बैठकांपेक्षा, सभांपेक्षा याचा इम्पॅक्ट नक्की मोठा होणार.
कारण सगळे आपण प्रभावी सगळ्या संस्था आहेत, प्रभावी माणसं आहात. आपण इन्फ्लुएन्सर म्हणतो तसं की खूप शेकडो हजारो माणसांवर आपण प्रभाव टाकू शकता, अशा प्रकारची बैठक आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या बैठका मी आतापर्यंतच्या अनेक निवडणुकांमध्ये घेतल्या आणि घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा परिणाम देखील अतिशय पॉझिटिव्ह होतो. शेवटी आम्ही जाहीर सभा घेतो, भाषणं करतो, सगळ्या आमच्या पॉलिसीत सांगतो आम्ही काय केलंय, काय करणार आहोत. या सगळ्या गोष्टी शेवटी निवडणुकीमध्ये आपल्याला सांगणं क्रमप्राप्त आहे. आणि त्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. आता 100% लोकांना, 12.5 कोटी जनतेला 5 लाखाची योजना लागू होईल, त्यांना कुठलीही चिंता नाही. आपल्या घरातल्या कोणालाही उपचार करायचा असेल, हे आपण केलेलं आहे. आपण पुढे जाऊन कॅशलेसवर पण जातोय. खिशात पैसे नसले तरी उपचार झाला पाहिजे. आरोग्य विभागावर आपण खूप मोठ्या प्रमाणावर बजेट केलंय. प्रत्येक जिल्ह्यात एक मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, त्याचबरोबर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालं पाहिजे. मगाशी लायन्स क्लबने या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे की हॉस्पिटल आणि शाळा बांधण्यासाठी आपली तयारी आहे, आमच्याकडून पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. शेवटी अशी लोक फक्त सरकारी हॉस्पिटल आपल्याला करून थांबता येणार नाही, कारण कोविडमध्ये आपण पाहिलेलं आहे आपण कुठे आहोत. कोविड हे अनपेक्षित संकट होतं, परंतु तेव्हा आपली मर्यादा आपल्याला समजली आहे. आणि असे संस्था पुढे येत असतील, जागाही त्यांनी विकत घ्यायला पाहिजे, खर्चही करायला पाहिजे, ते परवडणार नाही. मग शासकीय जमिनी आपल्याला अगदी माफक दरात दिल्या पाहिजे आणि अशा प्रकारची हॉस्पिटल उभी राहिली पाहिजे. यासाठी देखील आपलं सरकार पॉलिसी करतंय आणि नक्की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोग्य यंत्रणा उभी राहील. 2 पेन याच्यासाठी ठेवले तुम्ही, अगोदर पेन नव्हतं. त्यामुळे सगळ्यांना धन्यवाद. आपण वेळात वेळ काढला त्याबद्दल आपला आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. 20 तारखेला आपण आपलं कर्तव्य पार पाडा. आपण ही आज बैठक झाली म्हणजे संपलं नाही, मी यांना सांगितलेलं आहे आपण याच्यावर बसायचं आहे. एक एक अधिकारी, एक आमचा मंत्री असेल त्याला वेगवेगळ्या विषयांना आपण त्यांना ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी चर्चा करू. हे सगळे विषय सोपे आहेत, करण्यासारखं आहे. मुख्यमंत्री म्हणून आपल्याकडे जे काही अधिकार आहेत या अधिकाराचा वापर करू. मुख्यमंत्री सहाय्यता निधी, मी तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगतो.
या प्रसंगी शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, बबनराव घोलप, आमदार माणिकराव कोकाटे, राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, मनसेचे प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, बांधकाम व्यावसायिक चितुबाई टक्कर आदी मान्यवर उपस्थित होते. NCN news, Nashik.